आदरणीय पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इंदापूर या ठिकाणी तेरा ते सतरा फेब्रुवारी रोजी शरद कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या कार्यक्रमासाठी आदरणीय सुप्रियाताई सुळे आदरणीय अमोल आदर्न कोल्हे साहेब आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब आदरणीय रोहितदादा रोहित पवार, दादा पवार हे रोहितदादा पवार आणि रोहित पाटील सांगलीचे युवा नेते हे उपस्थित राहणार आहेत या कृषी प्रदर्शनामध्ये आपण शेतकऱ्यांच्या ज्या ज्या नवीन व्हरायटी आहेत शेतीमालाच्या शेती शेतकऱ्यांनी पिकवलेला माल इतर शेती अवजारे बी बियाणे कीटकनाशिकाचे नवीन जे आहेत तंत्रज्ञान हरिद्र जैविक तंत्रज्ञान असे बरेचसे सेंद्रिय शेती आसन बरस प्रत्यक्ष त्या ठिकाणी आपण ठेवणार आहोत आणि शेतकऱ्यांना निर्यातीला चालना देण्यासाठी आज शेतकरी आपण बघतो इंदापूर तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारची शेती तयार करत आहेत इंदापूर तालुक्यामध्ये द्राक्ष असेल डाळिंब असेल आता केळीचं मोठ्या प्रमाणात पीक येत आहे कांदा असेल आणि या पिकांना निर्यातीला कशी चालना देता येईल बाबतीमध्ये दे सुद्धा आपण मार्गदर्शन शिबिर ठेवलेलं आहे आणि तसेच यामध्ये आपण इंदापूर तालुक्यामध्ये शरदचंद्रजी पवार विचार मंचाच्या वतीनं तालुकास्तरीय निबंध व चित्रकार स्पर्धा आयोजित केली आहे याचा बक्षीस वितरणाचा समारंभ सुद्धा आदरणीय ताईंच्या खुलेसाहेबांच्या शुभास्ते आपण त्या ठिकाणी एक दिवस करणार आहोत तर या कृषी पर्य प्रदर्शनासाठी इंदापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी सर्व लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि शेतीमध्ये जे आज नवीन नवीन तंत्रज्ञान येत आहे त्या तंत्रज्ञानाची माहिती करून घ्यावी आज बारामतीमध्ये एक कृषी प्रदर्शन चाललंय हे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन आहे त्याच्यामध्ये आपण सर्वजण पाहताय ज्या नवीन नवीन तंबाटे असू द्या वांगे असू द्या ऊस असू द्या ज्या नवीन नवीन जाती प्रजातीचे एक प्रदर्शन बारामती मध्ये चालले त्याचा सुद्धा आपण सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि इंदापूर मध्ये जे भव्य असं कृषी प्रदर्शन होणार आहे त्या कृषी प्रदर्शनासाठी सुद्धा आपण आपण मोठ्या संख्येने आपल्या शेतीमाला असेल आणि नवीन तंत्रज्ञानाची माहिती घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी हजर राहावं एवढी विनंती करतो आणि या कृषी उपणासाठी युटिलिटी असं इतर काही सहकारी संस्था असतील त्यांनी सुद्धा एक मदत केलेली आहे त्यासाठी सुद्धा आपण त्यांचं एक आभार व्यक्त करतो आणि यानंतर आपण एक तारखेला एक पत्रकार परिषद घेऊ आणि एक तारखे फेब्रुवारीपासून आपण त्या कृषी प्रदर्शनाची जोरदार तयारी चालू करणार आहोत तर या कृषी प्रदर्शनासाठी व्यापारी लोक असतील आणि कोण ज्यांना ज्यांना तिथं गाड्या घ्यायचे कोणाला काय घ्यायचे असतील तर ते, ते सुद्धा बुकिंग आता आपण चालू केलेली आहे त्या ठिकाणी खाद्यपदार्थ सुद्धा आपण पन्नास लोन लावतोय आणि विक्रेत्यासाठी किती बचत गटांसाठी बचत गटासाठी आपण वीस स्टॉल वी देणार आहोत तरी इतर अनेक अडीचशेहून अधिक स्टॉल च्या कृषी प्रदर्शनामध्ये असतील त्यामध्ये खाऊबंदीसाठी असतील बिअरलेस डोमशा यांना एक चांगल्या प्रमाणे आपण त्या ठिकाणी उभा करतोय आणि ह्या शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारची जी अवजारे ते अवजारे सुद्धा त्या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि आपण त्या प्रदर्शनामध्ये चर्चासत्र शेतकऱ्यांसाठी ठेवतोय त्यांच्या काही अड्या अडचणी असतील त्याला सुद्धा एक उत्तर देण्यासाठी ह्या प्रत्येक क्षेत्रातले तज्ज्ञ मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि देशिव भाजीपाला जे आपण शेतामध्ये तयार करतो त्याच्यामध्ये ज्या नवीन व्हरायटी हो असतील त्याचं सुद्धा मार्गदर्शन त्यावेळेमध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे आणि एक चांगलं भव्य दिव्य असं एक कृषी प्रदर्शन ते इंदापूरमध्ये आपल्याला तेरा ते सतरा फेब्रुवारी रोजी पाहायला मिळेल या प्रदर्शनासाठी इंदापूर तालुक्यातील शेजारच्या सर्व तालुक्यातील लोकांनी भेटी देऊन शेतीमध्ये जे नवीन नवीन तंत्रज्ञान येत आहे त्या तंत्रज्ञानाचा उपयोग शेतकऱ्यांनी भविष्यामध्ये शेतीसाठी करून घ्यावा अशी मी सर्व शेतकऱ्यांना या निमित्ताने विनंती करत आहे